नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. पशुसंवर्धन विभागामार्फत नाविन्यपूर्ण योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्यासाठीचे ऑनलाईन अर्जही सुरू झालेले आहेत. याचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा यासंबंधीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पशुसंवर्धन विभागामार्फत दरवर्षी ही योजना राबवली जाते. यामध्ये ओपन कास्टसाठी 50% अनुदान असते, तर SC आणि STसाठी 75% अनुदान असते. यामध्ये तुम्हाला शेळी वाटप, म्हैस वाटप, गाय वाटप, कुक्कुटपालन वेगळ्या योजनांसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ऑनलाईन अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन योजनांची माहिती सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. आल्यानंतर तुम्ही वेळापत्रक पाहू शकता. इथं वेळापत्रकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला समजेल की ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 3 मे 2025 आहे, तर समाप्ती दिनांक 2 जून 2025 आहे आणि यामध्ये लाभार्थी पात्रता यादी जी आहे ती 2 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध करण्यात येईल. आता तुम्हाला योजनांचा तपशील पाहायचा असेल तर योजनांचा तपशील या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही कोणत्या योजनेसाठी किती अनुदान आहे हे इथून तुम्ही चेक करू शकता. यामध्ये राज्यस्तरीय योजना आहे आणि जिल्हास्तरीय योजना आहेत. यामध्ये वेगवेगळ्या योजनांसाठी तुम्हाला वेगवेगळे अनुदान दिले जाते. ओपनसाठी 50% अनुदान आहे, तर SC आणि STसाठी 75% अनुदान आहे. यामध्ये तुम्ही क्लिक करून याची पूर्ण माहिती घेऊ शकता. आपण पाहूयात की आता ऑनलाईन अर्ज कसा करायचा. होमपेजवर आल्यानंतर तुम्हाला योजने अर्जदार नोंदणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्हाला स्टार मार्क असलेली सर्व माहिती भरणं अनिवार्य आहे. अर्जदाराचं वय 18 वर्ष असावं. एका आधार कार्डवर एका मोबाईल नंबरवर एकदाच नोंदणी करू शकता. त्यानंतर तुम्हाला एकदा मोबाईल नंबर दिल्यानंतर तो तुम्ही बदल करू शकत नाहीत. अर्जदार SC STमधील असेल तर तुम्हाला जात प्रमाणपत्र द्यावे लागेल. अर्जदाराचा फोटो 80 KB मध्ये असावा. ही सर्व माहिती वाचून घ्या, याला क्लोज करा. त्यानंतर आता इथे लाभार्थ्याचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला टाकून घ्यायचा आहे, ज्यांच्या नावाने अर्ज भरत आहात त्यांचा. त्यानंतर आधार कार्डवरील वय इथं टाईप करून घ्या. अर्जदाराचं पहिलं नाव टाईप करून घ्या. अर्जदाराच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव टाईप करून घ्या. त्यानंतर आडनाव टाईप करून घ्या. लिंग पुरुष स्त्री निवडून घ्या. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून घ्या. ईमेल ID असेल तर टाका, अन्यथा सोडून द्या. त्यानंतर तुमचा जिल्हा निवडा, तुमचा तालुका निवडा आणि तुमचं गाव निवडा. त्यानंतर तुमची जात प्रवर्ग निवडा. ओपन SC ST यामधील तुमचा जात प्रवर्ग जो कुठला असेल तो निवडा. जर तुम्ही SC ST निवडला तर तुम्हाला जात प्रमाणपत्र निवडणे आवश्यक आहे, म्हणजे अपलोड करणं आवश्यक आहे. तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करू इच्छित असाल तर इथं होय किंवा नाही हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही दिव्यांग प्रवर्गातून अर्ज करायचा आहे होय केल्यास याच्यासाठी तुम्हाला 40%पेक्षा जास्त दिव्यांगाचं प्रमाणपत्र द्यावं लागेल. दिव्यांगाची निवड करण्यासाठी 3% जागा राखीव असणार आहेत आणि तुमच्याकडे 40%पेक्षा जास्त असलेलं प्रमाणपत्र असायला हवं. इथं तुम्हाला टक्केवारी टाकायची. दारिद्र्य रेषेखालील आहात का? जर तुम्ही इथं होय केले तर तुम्हाला यादीतील क्रमांक लिहायचा आहे. त्यानंतर तुमची शैक्षणिक पात्रता म्हणजे शिक्षण काय झालेलं आहे हे निवडून घ्या. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 8 ओव्हरचं एकूण क्षेत्र इथं नमूद करायचं आहे. हेक्टरमध्ये तुम्हाला ते 8 ओव्हरचं क्षेत्र इथं नमूद करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला राशन कार्ड नंबर, जो 12 अंकी राशन कार्ड नंबर असतो तो इथं टाईप करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्याकडे बँकेचं जे काही अकाउंट आहे ते बँकेच्या अकाउंटवरील बँकेचं नाव लिहायचं आहे. समजा स्टेट बँक ऑफ इंडिया. त्यानंतर तुमचा खाते क्रमांक टाईप करून घ्या. तुमच्या बँक पासबुकचा जो काही IFSC code आहे बँकेचा तो टाईप करून घ्या. IFSC code टाकल्यानंतर तुम्हाला शाखा टाकायची आहे. शाखा टाकल्यानंतर अर्जदाराचा फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, जो की 80 KB पर्यंत असावा. हा तुम्ही JPG, JPEG, PNG मध्ये अपलोड करू शकता आणि स्वाक्षरी 40 KB पर्यंत अपलोड करू शकता. ब्राउझवर क्लिक करून तुम्हाला ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराने एकूण कुटुंब संख्येतून स्वतःचे नाव वगळून इतर सदस्याची नावे रेशन कार्डनुसार भरावी. पुरुषांची संख्या टाका, त्यानंतर स्त्रियांची संख्या टाका जी तुमची रेशन कार्डवर आहे ती, आणि ही संख्या टाकल्यानंतर त्यांचा आधार कार्ड क्रमांक, सदस्याचे नाव रेशन कार्डप्रमाणे लिहा. त्यानंतर त्या सदस्याचं स्त्री पुरुष निवडा आणि वय इथं टाकून घ्या. सेम अशाच प्रकारे दुसऱ्या सदस्याचे आधार कार्ड क्रमांक टाका, त्याचं नाव टाईप करा, स्त्री पुरुष निवडा, वय लिहा आणि खाली तुम्हाला नियम आणि अटी पूर्ण वाचून घ्यायचे आहेत. वर भरलेली माहिती पूर्णतः खरी आहे, ही माहिती खोटी नाही. तुम्हाला हे नियम आणि अटी वाचून घेतल्यानंतर याला तुम्हाला चेकबॉक्सला टिक मार्क करायचा आहे. नियम व अटी मला मान्य आहेत या चेकबॉक्सला टिक केल्यानंतर तुम्हाला पुढे चला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे चला या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या अशा प्रकारे तुम्हाला त्या अर्जाचा प्रिव्ह्यू दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला काही बदल करायचा असल्यास तुम्ही बदल करू शकता, अन्यथा यामध्ये तुम्हाला बदल करायचा नसल्यास तुम्ही काय करायचं आहे हे सर्व माहिती एकदा पाहून घ्यायची आहे. ही सर्व माहिती बरोबर असल्यास जतन करा यावर क्लिक करायचं आहे आणि बदल करायचा असल्यास बदल करा यावर क्लिक करायचं आहे. जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा पॉपअप दाखवणार आहे. आपली नोंदणी यशस्वीरित्या झाली आहे, आता आपण योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यानंतर तुम्हाला पुढे चला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. चला या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला अर्जामध्ये काही प्रश्न विचारले जातील, योजना सिलेक्ट करावी लागेल. पुढे चला यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं वाचून घ्या, स्टार मार्क असलेली माहिती तुम्हाला भरायची आहे. हे सर्व तुम्ही वाचून घ्या. वाचून घेतल्यानंतर तुम्ही अनुसूचित जाती जमातीमधील असाल तर जातीचा दाखला अपलोड करावा लागेल. अर्जदार एका योजनेस एकदाच अर्ज करू शकतो. प्रश्न नीट समजून अचूक उत्तरे द्या. अर्जदाराला SMSद्वारे आधार कार्ड क्रमांक व पासवर्ड दिलेला आहे तो जपून ठेवावा आणि ही सर्व माहिती तुमची चुकीची नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. याला बंद करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आता खाली योजना निवडायची आहे. तुम्हाला कुठल्या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे. इथं वेगवेगळ्या योजना तुमच्या कास्टनुसार तुम्हाला दिसतील. त्यामधील तुम्हाला कुठली योजना निवडायची आहे, ती तुम्ही सिलेक्ट करून घ्या. सिलेक्ट केल्यानंतर खाली तुम्हाला यायचं आहे. आता हे प्रश्न आहेत त्याचे उत्तर तुम्हाला द्यायचे आहेत. अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का? असेल तर होय करा आणि महिला बचत गटाचं नाव लिहा. जर नसेल तर तुम्हाला नाही करायचं आहे. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का? याला तुम्हाला नाही करायचं आहे. त्यानंतर अर्जदार 1 हेक्टरपर्यंतचे अत्यल्प भूधारक आहे का? असतील तर होय करा आणि त्याचं आठवरचं क्षेत्र इथं नमूद करा. क्षेत्र नमूद केल्यानंतर अर्जदार दारिद्र्य रेषेखालील आहे का? असेल तर होय करा आणि दारिद्र्य रेषेखालील यादीतील क्रमांक तुम्हाला इथं टाईप करून घ्यायचा आहे. जर दारिद्र्य रेषेत असाल तर यादीतील क्रमांक तुम्हाला इथं टाईप करावा लागेल. टाईप केल्यानंतर हा क्रमांक तुम्हाला ग्रामपंचायतमधून मिळून जाईल. दारिद्र्य रेषेचं प्रमाणपत्र तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये मिळून जाईल. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का? जर बेरोजगार असेल तर तुम्हाला स्वयंरोजगार पोर्टलवर रजिस्ट्रेशन केलेला नोंदणी क्रमांक इथं टाईप करून घ्यावा लागेल. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार नसेल तर तुम्ही नाही करू शकता. अर्जदाराकडे चारा पिके घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का? याला होय करा. अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेल्या पशुधनाचा तपशील. जर पशुधन उपलब्ध नसेल तर तुम्ही 0 लिहू शकता. संकरित गाई किती आहेत, देशी गाई किती आहेत, म्हैस किती आहेत, शेळ्या किती आहेत आणि मेंढ्या किती आहेत याची संख्या तुम्हाला इथं नमूद करायची आहे. तुमच्याकडे कुठलाही पशुधन नसेल तर तुम्ही 0 ही येथे टाकू शकता. अर्जदाराकडे शेळ्या मेंढ्यासाठी वाडा उपलब्ध आहे का? याला होय करा. असल्यास किती जनावरांसाठी तो इथं तुम्ही नमूद करू शकता. त्यानंतर अर्जदाराकडे वाडा असल्यास तो वाडा कसा आहे, कच्चं बांधकाम आहे, पक्कं बांधकाम आहे, गवती छपराचा आहे, वाडा नाही, गवती छपराचे आपण सिलेक्ट केलेले आहे. अर्जदाराने शेळी मेंढीचे पालन प्रशिक्षण घेतले आहे का? होय केलेस तुम्हाला इथं प्रशिक्षणाचे नाव म्हणजे तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. अर्जदार हिस्सा स्वतः उभारणार आहे अथवा बँकेचे कर्ज घेऊन स्वहिस्सा उभा करणार आहे. आपण इथं स्वतः सिलेक्ट करणार आहोत. कर्ज घेत असलेल्या बँकेचा तपशील इथं नाही करायचा आहे. मागील 3 वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तीने कोणत्या शासकीय पशुधन वाटपाच्या योजनेचा लाभ घेतला आहे का? इथं तुम्हाला नाही करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. अर्जदाराच्या कुटुंबात कोणी व्यक्ती शासकीय, निमशासकीय, स्थानिक संस्थेत अथवा सेवानिवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंबातील कोणीही व्यक्ती राज्य, केंद्र शासनाच्या तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आहेत का? इथं तुम्हाला नाही करायचं आहे. 1 मे 2000 नंतर तिसरे जन्मलेले अपत्य आहे का? इथं तुम्हाला नाही सिलेक्ट करायचं आहे. अर्जदार महानगरपालिका, नगरपालिका, कटक मंडळे, नगरपंचायतचा रहिवासी आहे का? इथं तुम्हाला नाही करायचं आहे, कारण यांच्यासाठी ही योजना लागू होत नाही. या योजनेअंतर्गत माझे प्रकरण मंजूर झाल्यास मंजूर दिनांकापासून एका महिन्याच्या कालावधीत शेळी मेंढी गट खरेदी करण्याची मी हमी देत आहे. हे तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायचं आहे आणि याला तुम्हाला होय करायचं आहे. तुम्हाला जे याच्यासाठी पैसे लागणार आहेत ते तुम्ही स्वतः उभा करायचे आहेत.
याची मला पूर्वकल्पना आहे. हे वाचून घेतल्यानंतर तुम्हाला याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. या सर्व नियम आणि अटी एकदा वाचून घ्या. नियम आणि अटी वाचून घेतल्यानंतर या चेकबॉक्सला तुम्हाला टिक करायचं आहे आणि पुढे चला या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. पुढे चला या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या अर्जाचा एकदा तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवणार आहे. सर्व माहिती बरोबर आहे का चेक करून घ्या आणि यामध्ये तुम्हाला काही दुरुस्ती करायची असल्यास तुम्ही बदल करा या पर्यायावरती क्लिक करून बदल करू शकता अथवा जतन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला एकदा परत विचारलं जाईल ही माहिती जतन करायची आहे का, त्यानंतर तुम्ही यामध्ये कुठलाही बदल करू शकत नाहीत. मला मान्य आहे याला तुम्हाला टिक मार्क करायचं आहे आणि जतन करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. जतन केल्यानंतर तुमच्यासमोर तुमचा अर्ज क्रमांक दिसेल, त्याच्यानंतर अर्जदाराचं नाव दिसेल आणि याची प्रिंटआउट काढून तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला जर भविष्यामध्ये अर्ज पात्र झाल्यास कागदपत्रे दिलेल्या कालावधीत जमा करावी लागतील. या संबंधित माहिती नोटिफिकेशनद्वारे कळवण्यात येईल. याची अर्जदाराने खात्रीशीर नोंद घ्यावी. तुम्हाला याचा SMS येईल किंवा जे तुमचे पशुसंवर्धन अधिकारी असतील, जर तुमचा यामध्ये नंबर लागला, रँडमाइज पद्धतीने यामध्ये निवड केली जाते. रँडमाइज पद्धतीने यामध्ये निवड केली जाते. जर तुमची निवड झाली तर तुम्हाला SMSद्वारे तसेच पशुसंवर्धन अधिकारीही तुम्हाला कळवतील की तुम्हाला या योजनेसाठी पात्र झालेला आहात, याची कागदपत्रे तुम्हाला अपलोड करायची आहेत. तुम्हाला यामध्ये काही बदल करायचा असल्यास तुम्ही इथं मूलभूत माहितीत बदल करा या पर्यायावरती क्लिक करून हे तुमची मूलभूत माहिती बदल करू शकता. प्रत कार्डावर क्लिक करून तुम्ही याची प्रिंटआउट घेऊ शकता. अर्ज करत असताना तुम्हाला काही अडचण येत असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांसोबत नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.